कागलच्या राजकीय विद्यापीठामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या रणधुमाळीमध्ये चला तर मग पाहूया जनतेचं मत नेमकं काय आहे.
निश्चितपणाने वाळवे खुर्दचा इतिहास बघितला तर कैलासवासी हिंदराव बळवंतराव पाटील, बाबासाहेब पाटील असतील, भूषणदादा असतील, भरतदादा असतील, यांच्या विचारानं ह्या वाळव्याचा कारभार चालतो. आजपर्यंतचा इतिहास बघितला, गेल्या वेळची विधानसभेची जर निवडणूक बघितली तर आताचे मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांना या वाळव्यानं तालुक्यातला जर इतिहास काढून बघितला तर ह्या वाळव्यानं दिलेलं लीड जे आहे ते एक हजार एक्केचाळीस मताचं लीड, अकराशे एक्केचाळीस की अकराशे एक्केचाळीस मताचं लीड या वाळव्यानं दिलं.
अकराशे एक्केचाळीस.
आणि त्यावेळीपासून मुश्रीफ साहेबांचं भूषणदादांच्यावर असणारं प्रेम अधिक दृढ झालेलं आहे. आणि यावेळची ही लढाई जी आहे, तुम्हालाही माहिती आहे की एक वेळ भूषणदादांनी इथं अपक्ष म्हणून उमेदवारी केली आणि त्यावेळी घेतलेली जी मतं आहेत त्याचाच फायदा मनोज भाऊंना झाला आणि मनोज भाऊंना विजया विजयी करण्यामध्ये भूषणदादाच कारणीभूत होते. आणि आतासुद्धा ह्या मतदारसंघामध्ये कैलासवासी हिंदराव पाटलांचा असणारा गट, भूषणदादांचा असणारा गट, या गटाच्या मताची बेरीज जर केली तर इथं जे निकाल जो लागणार आहे तो निश्चितपणे शोभाताई फराकटे काकी ह्याच इथं विजयी होतील, एवढं मला सांगायचं आहे.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.